एकेकाळी हिरवळीने वेढलेल्या एका शांत गावात राघव नावाचा शेतकरी राहत होता. राघव फार श्रीमंत नव्हता, पण त्याच्याकडे एक अतिशय मौल्यवान गोष्ट होती आणि ती म्हणजे त्याचं दयाळू मन. त्याच्या शेताजवळ एक सुंदर निळाशार तलाव होता, जिथे मासे खेळत असत.
दररोज सकाळी राघव तलावाच्या बाजूच्या वाटेने आपल्या शेतात जात असे. राघव रमत गमत गाणी गुणगुणत शेतात जात असे.
La la la, walking by the water so free, singing in the morning breeze.
राघवच्या शेतात सूर्यकिरणांची जणू चादरच पसरलेली असते. एका दूरच्या गावामध्ये दुष्काळ पडायला चालू झालेला असतो. तलावांमधील पाणी सुद्धा आटत चाललेले असते. त्या तलावाकाठी राहणारे फ्लेमिंगो सुद्धा विचार करू लागतात, आता कशी बरे आपली तहान भागणार? असा विचार करून फ्लेमिंगो सुद्धा आकाशात उंच भरारी घेऊन पाण्याच्या शोधात निघतात. फ्लेमिंगोज विविध गावातून भ्रमंती करू लागतात. त्यांना एका गावात पाण्याने भरलेला तलाव दिसतो आणि ते त्या तलावाजवळ उतरतात.
एक दिवस सकाळी सूर्य उगवत असताना राघवने तलावाजवळ गुलाबी रंगाचे उंच पक्षी पाहिले. तो आश्चर्याने म्हणाला, अरे वा, किती सुंदर पक्षी आहेत हे. आणि ते होते फ्लेमिंगो. लांब पायाचे, वाकड्या चोचीचे आणि अत्यंत देखणे पक्षी.
फ्लेमिंगोज बराच प्रवास करून आल्यानंतर त्यांना थकवा आला होता, पण तलावातील पाण्याने त्यांचा थकवा दूर केला व त्यांनी याच गावामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी सकाळी राघव आपल्या शेताकडे जात असताना फ्लेमिंगोजना त्याच्या शेतामध्ये जाताना पाहतो. फ्लेमिंगोज भाताच्या शेतामध्ये आल्यामुळे त्यांच्या उंच पायांनी भाताची लहान रोपे पायाने तुडवू लागतात व ते पाहून राघव विचार करू लागतो आणि आपल्या बायकोशी या विषयासंदर्भात बोलायचे ठरवतो. यावरती काय बरे मी उपाय करू शकतो?
राघव घरी येऊन ती गोष्ट आपल्या पत्नी मीरा हिला सांगतो व ती शांतपणे ऐकून म्हणते, दयाळूपणा कधीच वाया जात नाही. असा मार्ग शोध जो तुला आणि पक्ष्यांनाही उपयोगी ठरेल. पुढच्या दिवशी शेतात जात असताना राघव पक्ष्यांना म्हणतो, मी तुमच्यासाठी शेताच्या जवळ एक खड्डा खणतो. त्या खड्ड्यात ठेवलेला तांदूळ तुम्ही खात जा. राघवने तलावाजवळ पण शेतापासून थोडं दूर एक छोटा खड्डा खणला आणि त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवले. पक्षी त्या खड्ड्यातील तांदूळ येऊन खाऊ लागले. मात्र गावात सगळेच दयाळू नव्हते काही. राघवचा शेजारी करण नावाचा शेतकरी लोभी आणि चिडचिडा होता. तो फ्लेमिंगोजना पाहून त्यांच्यावर चिडतो व त्यांना म्हणतो, या तलावामधून निघून जावा. तो त्यांना उडवून लावतो, पण पक्षी मात्र तेथेच राहतात. करण विचार करू लागतो, आपण ह्यांना कसे बरे पळवून लावायचे? तो एके दिवशी एक सापळा तलावाजवळ लावायला सुरुवात करतो. तो सापळा फ्लेमिंगोजना पकडण्यासाठी असतो. थोड्याच वेळात एक फ्लेमिंगो तळ्याजवळून जाताना त्या सापळ्यात अडकतो. त्याला उडता येऊ शकत नसते. त्याचा एक पाय त्या सापळ्यामध्ये पूर्णतः अडकलेला असतो आणि हे पाहून करण जोरजोरात हसू लागतो आणि विचार करतो, आता हे फ्लेमिंगोज निघून जातील. राघव येऊन फ्लेमिंगोला त्या सापळ्यातून सोडवतो आणि करणला तो समजावू लागतो, करण, हे असे वागणे बरे नव्हे. ते पक्षी देखील ह्या निसर्गाचे एक अमूल्य भाग आहेत. हा निसर्ग त्यांचा देखील तेवढाच आहे जेवढा आपल्या मनुष्यांचा आहे. एके रात्री खूप जोरात मुसळधार पाऊस होण्यास सुरुवात होते. सगळीकडे शेतात पाणीच पाणी साचते. पाऊस हळूहळू कमी होऊन जातो, पण ह्या पावसामुळे शेतामध्ये छोटे कीटक निर्माण होतात व ते रोपं खराब करू लागतात. छोटे कीटक संपूर्णपणे भाताची रोपे खाण्यास सुरुवात करतात.
त्यानंतर फ्लेमिंगोज राघवच्या शेतात येऊन शेतातील कीटक खाण्यास सुरुवात करतात. बरेच कीटक ते खाऊन टाकतात. मात्र करणच्या शेतातील रोपे कीटकांमुळे खराब होऊन जातात. कीटकांमुळे मात्र करणच्या शेतातील रोपे खराब होऊन जातात. दुसऱ्या दिवशी करण त्याच्या शेतात येऊन बघतो तर काय, पिकांचे पूर्ण नुकसान झालेले असते. तो विचार करतो, आपण फ्लेमिंगोजला आपल्या शेतात येऊ दिले असते तर त्यांनी आपली पिके वाचवली असती. त्याला पश्चाताप होतो व तो सापळे लावलेल्या ठिकाणी जातो आणि सापळे काढण्याचे ठरवतो. सापळे काढून झाल्यानंतर तो ते सर्व घेऊन आपल्या घरी निघून जातो. इकडे राघव मात्र घरी येऊन मीराला सविस्तर घडलेली गोष्ट सांगतो. त्यावर मीरा राघवचं कौतुक करते आणि त्याला म्हणते, तुझ्या दयाळू स्वभावामुळे फ्लेमिंगोजने तुला मदत केली. असे म्हणून ते दोघे घरात निघून जातात. काही दिवसांनी राघव नेहमीप्रमाणे सकाळी उठून शेतात जाण्यास निघतो.
La la la, walking by the water so free, singing in the morning breeze.
त्यावेळेला पक्षी राघवचे आणि त्याने केलेल्या सहकार्याबद्दल त्याचे आभार मानतात. धन्यवाद राघव, आम्हाला मदत केल्याबद्दल. आता आम्ही आमच्या गावी पुन्हा जाणार आहोत. आम्ही पुन्हा येऊ पुढच्या वर्षी. असे बोलून ते पक्षी आपल्या गावी निघून जातात आणि राघवचा निरोप घेतात. आमच्या कथा आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन कथा मिळवण्यासाठी बेल आयकन प्रेस करा.